नमस्कार, मी आहे शीतल दवणे आणि तुमचं या SPANDAN EXPRESS YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
पाहूया आजची ठळक बातमी. काळगांव परिसरात शेतीच्या मशागतीच्या कामाची लगबग. काळगांव विभागातील वाड्या वस्त्यामध्ये धूळवाफेवरील पेरणीला प्राधान्य दिले जाते. यामध्ये भात, सोयाबीन, भुईमुग, मका इत्यादी पिके घेतली जातात. सध्या या भागात पेरणीची धांदल सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण शिवार माणसांनी गजबजलेला दिसून येत आहे. कुळवणी, नांगरणी, बांधाची जुळवाजुळव करणे, शेतीतील सड, पालापाचोळा काढून रान स्वच्छ करणे, खते विस्कटणे इत्यादी कामे सुरू आहेत. डोंगर कपारीतील अडचणीच्या जागेवर असणारी शेती, शेतींचा छोटा आकार असल्यामुळे ट्रॅक्टर किंवा अन्य शेती यंत्रे या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. त्यामुळे लोक पारंपरिक अवजारे वापरण्याकडे लक्ष देत आहेत. एकंदरीत शेती अवजारांची ही कामे उरकण्याची गडबड सुरू आहे. पेरणीमुळे सर्व लोक शेतामध्ये दिसत आहेत. सर्व शिवार माणसांनी फुलून गेला आहे. काळगांव विभागातील डाकेवाडी, लोटळेवाडी, येळेवाडी, करपेवाडी, मस्करवाडी, चोरगेवाडी, वेताळ, निवी, सलतेवाडी, मत्रेवाडी इत्यादी वाड्या वस्त्यावर सध्या धुळवाफेवरील मशागतीची तसेच पेरणीची लगीनघाई सुरू असल्याचे दिसून येत आहे.